गाजराचा हलवा आणि सोबतच आईने दिलेलं घरच्या म्हशीचं पौष्टिक तूप याहून पारंपरिक कुठला पदार्थ होऊ शकत नाही. तर आज आपण खूपच रुचकर आणि स्वादिष्ट असा आईने दिलेल्या तुपापासून एक मस्त गाजराचा हलवा बनवतोय. तर चला रेसिपी बघून घेऊया. अगोदर मी इथं गाजराचा हलवा बनवण्यासाठी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. या गाजरांना मी स्वच्छ धुवून वरची साल सगळी काढून घेतली. आता पहिल्यांदा आपण इथे गाजरं किसून घेऊया. किसणीचा मोठा भाग आहे त्या बाजूने मी किसायला घेतले, पण मला थोडंसं जाडसर वाटतं या बाजूने, म्हणून मी परत नंतर चाळण ती थोडीशी चेंज करून छोटी साईजने त्याला किसून घेतलेलं आहे. गाजराच्या वरची साल काढण्याचं कारण म्हणजे ते बाजारामध्ये बऱ्याच वेळ उघडे पडलेले असतात आणि त्या सालीवरती बरीच धूळ पडलेली असते ना, म्हणून आपण ती साल स्वच्छ काढून घेतो आणि मगच गाजरं वापरतो. आता पहिल्यांदा आपण गॅसवरती पॅन ठेवायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घातले. तूप घातल्यानंतर लगेच आपण हा किस किसलेला आहे तो सगळा त्यामध्ये टाकून घेऊया. 1 किलो गाजरामध्ये भरपूर गाजराचा हलवा होतो. आता हे चांगलं आपण परतून घ्यायचं आहे अगोदर तुपामध्ये. एक थोडा वेळ तुपामध्ये परतूया याला छान असं, कारण बऱ्यापैकी मॉइश्चर असतं गाजरामध्ये, त्यामुळं ते काही खाली चिटकण्याची वगैरे भीती नसते किंवा करपेल वगैरे अशीही भीती नसते. तरीसुद्धा तुम्ही मंद आचेवरतीच हे गाजर परतून घ्यायचं आहे तुपामध्ये 2 मिनटं. 2 मिनटं परतून झालेले आहे. आता आपण यामध्ये दूध ॲड करूया. तर मी 2 वाट्या इथं दूध ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही भरपूर दुधाचासुद्धा वापर करू शकता. 1 किलो गाजर असेल तर तुम्ही पाव लिटर किंवा अर्धा लिटर दूधसुद्धा टाकलं तरी चालेल. जेवढं दूध टाकाल तेवढं छान मस्त मऊ आणि लुसलुशीत असा गाजराचा हलवा बनून तयार होतो. पण आपल्याला थोडासा रवाळदार बनवायचा आहे, त्यामुळे थोडंसं दूध कमी घातलं तरी चालेल. दुधामध्ये 2 मिनटं परतून घेऊया आपण. बघा तुम्ही चांगलं पाणी सुटलेलं आहे दुधाबरोबर, कारण गाजरामध्ये पण बऱ्यापैकी पाणी असतं, त्यामुळे ते दोन्ही पाणी सुटतंच गाजराला. आता या स्टेजला आपण परत 2 मिनटं थोडंसं हे मॉइश्चर निघेपर्यंत परतून घेऊया. आपण या स्टेजला साखरेचा हा हलवा बनवत असेल तर साखर टाकून घेतो, पण आता इथं गुळाचा हलवा बनवतो त्यामुळे गूळ थोडासा उशीर टाकायचा आहे. आता मी इथे खवा टाकून घेतला आहे अगोदर. खव्याला छान असं मिक्स करून घेऊया. खवा व्यवस्थित या गाजरामध्ये विरघळून झाला की नंतर परत अजून याला चांगलं मॉइश्चर सुटतं. तुम्ही बघू शकता हे सगळं व्यवस्थित आपल्याला थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये परत आता गूळ घालते मी लास्टला सगळ्यात, कारण गूळ घातलं की त्याला अजिबात थांबवता येणार नाही, सतत हलवत राहावं लागणार, कारण गूळ दुधामध्ये फुटण्याची शक्यता असते आणि त्यात आपण खवासुद्धा घातला आहे, त्यामुळे खव्यामध्ये सुद्धा फुटण्याची शक्यता असते, याची तुम्ही काळजी घ्या. त्यामुळे जर गूळ घातला तर पटकन त्याला पटपट पटपट फिरवत राहायचं, हात अजिबात बंद नाही ठेवायचा आणि गॅस एकदम कमी ठेवायचा. तुम्हाला जर वाटत असेल की इथे थोडंसं फुटल्यासारखं वाटते तर पटकन गॅस बंद करायचा आणि मग परत सतत हलवत राहायचं. ते अजिबात फुटण्याची भीती राहत नाही आहे. आता ड्रायफ्रूट्स आपण चिरलेले होते ते टाकूया. काजू, बदाम आणि किसमिस आहेत. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल किंवा एखादी कुठली वस्तू असेल तरी ते टाकली तरी तुम्ही चालेल. आता हे पण छान असं मिक्स करून घेऊया. वेलची पूड टाकते 1 चमचा. कुठलाही गोड पदार्थ आपण जर पौष्टिक बनवत असेल तर आपल्याला तो रुचकर आणि स्वादिष्ट लागतो खायला आणि आपल्या शरीरासाठी तो हानिकारक बिलकुल नसतो. तर मी आज इथं घरच्या तुपातला आणि गुळाचा मस्त गाजराचा हलवा बनवला आहे. ही माझ्या आईने घरच्या म्हशीचं तूप दिलेलं आहे. 1 चमचा मी वरून टाकते. मस्त वास सुटलेला आहे आधीपासूनच. छान रवाळदार असा मस्त गाजराचा हलवा बनवून तयार आहे. गावच्या म्हशीचं तूप आणि गूळ, अजून काय हवं आहे या गोड रेसिपीला. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची माझी गाजराची रेसिपी? आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.